स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाविषयी अजून एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे नागपूर विभागासाठी, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. अजून एक नवीन list जारी करण्यात आलेली आहे कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी. आणि नागपूर विभागाचं जर म्हटलं तर बहुतेक विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रॉब्लेम येत आहे, तर कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तो कसा सॉल्व्ह करायचा त्याविषयी तुम्हाला माहिती कुठून भेटणार त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच आपल्याला हे पीडीएफ आलेलं बघण्यासाठी भेटेल एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. आणि जुनं पीडीएफ जर म्हटलं तर बघा हे जुनं पीडीएफ आहे, ठीक आहे. हे कधी आलं होतं दिनांक तुम्ही बघू शकता एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलं होतं. यामध्ये आपल्याला गुणवंता क्रमांक दिसत असेल एक ते पाचशे हे उमेदवार कधी बोलवले. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं इथं क्रमानुसार हे बघा ही list जारी करण्यात आली होती आणि त्यानंतर इथं दिनांक, त्यानंतर तुमचा वेळ वगैरे इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. तुमचा वेळ कधी असणार आहे तुम्हाला रनिंगसाठी आणि त्यासोबत कागदपत्र तपासणीसाठी कधी बोलवलं आहे. आता नागपूर विभागाचं जर म्हटलं तर सर्वप्रथम फक्त इथं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप या दोनच प्रक्रिया होणार आहे. आणि रनिंग जर म्हटलं तर त्याची एक अजून सेपरेट पीडीएफ जारी करण्यात येणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे पीडीएफ सर्वप्रथम जारी करण्यात आलं होतं. आता यामध्ये पुन्हा बदलाव करण्यात आलाय. बघा हे बघा, पहिल्यांदा जर विचार केला तर सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस उमेदवार इथं बोलवले होते, परंतु आता यामध्ये दुप्पट उमेदवार बोलवले जाणार आहे, ठीक आहे. तर त्याचं नवीन पीडीएफ जारी झालेलं आहे. या नवीन पीडीएफ नुसार आता तुम्हाला माहिती देत आहे. इथे दिनांक तुम्हाला दिसेल पाच दोन दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे पाच तारखेपासून जर विचार केला तर या विद्यार्थ्यांना इथं जर विचार केला तर दुप्पट विद्यार्थ्यांना इथं बोलवलंय. इथं गुणवंता क्रमांक दिसत असेल, इथं बावीस हजार एक ते तेवीस हजार दोनशे म्हणजे टोटल एका शिफ्टला म्हणजे एका आठ वाजताच्या ज्या वेळेला बाराशे पन्नास उमेदवार एवढे एका सोबत बोलवले. अशाच प्रकारचे बाराशे पन्नास बाराशे पन्नास बाराशे पन्नास म्हणजे जर विचार केला तर आपल्याला एका दिवसामध्ये जवळपास इथे जवळपास एक अंदाज जरी लावला तर आपल्याला चार ते पाच हजार विद्यार्थी एका सोबत इथं बोलवण्यात आलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. इथे वेळ तुम्हाला दिसत असेल, आधी तुम्हाला हे सहाशे सहाशे दिसत होते, परंतु आता जर विचार केला तर नवीन अपडेटनुसार इथे आपल्याला बाराशे पन्नास बाराशे पन्नास एका शिफ्टला एवढे विद्यार्थी इथे बोलवले जाते. हे कालचं अपडेट आहे, व्यवस्थित तुम्ही हे वाचू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. नाहीतर हे तुम्हाला कुठून डाउनलोड करायचे, ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायचे, थोडंसं खाली यायचे आणि इथे बघू शकता तुम्हाला इथे एक नवीन पीडीएफ आलेलं आहे. बघा इथं एकतीस एक दोन हजार चोवीस रोजीचं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही हे पीडीएफ डाउनलोड करू शकता. नाहीतर आपल्या टेलिग्राम चॅनलला हे पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आता यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे की या नागपूर विभागाअंतर्गत जी आपण list जारी होत आहे त्यामध्ये थोडीशी वेगवेगळी कृती इथे झालेली बघण्यासाठी भेटेल, कारण या पीडीएफच्या खाली कोणत्या प्रकारची विद्यार्थ्यांची list दिलेली नाहीये, त्यांचा गुणवत्ता क्रमांकानुसार इथे कोणत्या प्रकारची list दिलेली नाहीये. तर इथे आपल्याला काय म्हटलेलं आहे, गुणवत्ता क्रमांकानुसार आपल्याला इथे जायचंय. तर आता गुणवत्ता क्रमांक कोणता ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. तर त्यासाठी आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती यायचंय, इथे व्यवस्थित बघायचं, इथे आपल्याला पदाचं नाव दिसेल, आणि थोडंसं खाली आल्यानंतर बघा इथं आपल्याला फॉरेस्ट गार्डची इथं मेरिट list दिसेल. अजून खाली आलं तर फॉरेस्ट गार्डचीच तुम्हाला इथं अजून एक मेरिट list दिसेल. आता इथं आपल्याला हा ऑनलाईन रिझल्ट आहे, तुम्ही व्यवस्थित बघा, हा फक्त रिझल्ट आहे. आणि वरती आल्यानंतर इथे आपल्याला काय दिलंय की आपल्याला प्रत्येक गुणवंतानुसार आपल्याला विद्यार्थ्यांची इथं नावे दिलीत. तर इथे नागपूरचं तुम्हाला डाउनलोड करायचं, जे की ऑलरेडी मी इथे डाउनलोड केलेलं आहे. तर बघा ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त मार्क असतील त्यांची नावे तुम्हाला वरती दिसतील आणि ज्या पण विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील त्यांची नावे तुम्हाला खाली दिसतील. आता यानुसार तुम्हाला इथे जायचंय. आता इथे गुणवंत क्रमांक तुमचा कोण असतो, कोणता असतो, तर इथे बघा आपल्याला सर नंबर दिलेला आहे. तर हा झाला तुमचा गुणवंता क्रमांक. ठीक आहे, यानुसार तुम्हाला इथे जायचंय. इथे तुम्हाला I D दिसेल, इथे नाव, जनरल, त्यानंतर कॅटेगरी आणि आरक्षण अंतर्गत फॉर्म भरला आहे की नाही येस नो तुम्हाला दिसेल आणि तुमचे मार्क इथे तुम्हाला दिसतील. हे झाले तुमचे गुणवंतानुसार इथं क्रमांक जे पण आहे ते नुसार आणि त्यासोबत तुम्हाला किती मार्क येते. आता त्यानुसार जर विचार केला तर यामध्ये तेराशे चौतीस एकूण पेजेस आहे. तर एक अंदाजानुसार जर विचार केला तर एवढ्या विद्यार्थ्यांचा आता कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप झालेले इथे बघा दोन हजारच्या समथिंग. आणि इथून खाली जे पण उमेदवार आहे त्यांचं बाकी आहे, तर त्यांच्यासाठी आता एकासोबत बाराशे पेक्षा जास्त उमेदवार एकासोबत एका वेळेस इथं बोलवले जात आहे. आणि त्यानुसार तुम्हाला तिथे जायचं आणि तुमची जी पण शारीरिक मोजमाप आहे आणि कागदपत्र तपासणी ती करून घ्यायची. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही प्रोसेस असणार आहे. आता विद्यार्थ्याचं इथं नाव बघायचं आणि त्याचा हा गुणवंता क्रमांक झाला ते बघायचं आणि त्यानुसार तुम्हाला इथे जायचंय. अजून यामध्ये एक घोटाळा काय झाला मित्रांनो, इथे मेल फिमेल एकत्र तुम्हाला दिसत असतील. तर नागपूर विभागामध्येच असं झालं की मेल फिमेल एकत्र इथे विद्यार्थी बोलवले आणि त्यांचं जर म्हटलं तर कागदपत्र तपासणी, त्यासोबत जर विचार केला शारीरिक मोजमाप, हे सर्व एकत्र होत आहे. काही काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला मुलांना सर्वप्रथम बोलवलं जात आहे, मुलांना सर्वप्रथम बोलवलं जात आहे आणि हे वेगवेगळं होत आहे. ठीक आहे, तर ही तुमची list झाली. आता याही पेक्षा महत्वाचे तुमचे काही प्रश्न असतील तर ते कुठे विचारायचे त्याविषयी माहिती देतो. तर त्यासाठी बघा ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची. इथे तुम्हाला बघा इथं आपल्याला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि इथं क्लिक हेअरचं ऑप्शन आहे. बघा इथे तुम्हाला क्लिक हेअरचं ऑप्शन इथे क्लिक करायचं, त्यानंतर हे पीडीएफ तुमच्याकडे डाउनलोड होऊन येतं. बघा हे पीडीएफ आता तुम्ही डायरेक्टली याचा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. आता हे तुमच्यासाठी अतिशय महत्वाचं असतं. आता विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न असतात, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न. आता हे प्रश्न विचारायचे नक्की कुठं, त्यांना त्याचं उत्तर कुठं भेटणार आणि ते कन्फ्युज होऊन जातात. युट्यूबवरती सर्च करत असतात, परंतु युट्यूबवरती जी पण माहिती मिळते ती परिपूर्ण माहिती मिळत नसते. तर त्यासाठी तुम्हाला संपर्क नक्की कुठं करायचा आहे, जेवढी आपण मदत करतो तेवढी तर आपण जे पण विद्यार्थी आपल्याशी संपर्क करतात त्यांना आपण मदत करतच असतो. परंतु या व्यतिरिक्त आता तुमचे अजून काय नवीन प्रश्न असतात ते तुम्हाला कुठे विचारायचे, त्यांचं निवारण कुठून करणार, तर त्यासाठी प्रत्येक विभागानुसार जसं की नागपूरचा हेल्पलाईन नंबर इथे दिलाय, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. इथे उत्तर नाही भेटलं तर लगेच ईमेलवरती तुमचा प्रश्न इथं विचारायचा, ईमेलवरती सुद्धा उत्तर भेटतं.
त्यानंतर चंद्रपूरसाठी इथे दिलाय गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, त्यानंतर पुणे झालं, ठाणे, कोल्हापूर. आता ना तुम्ही काय करा, तुम्ही डायरेक्टली हे जे पेज आहे याचा स्क्रीनशॉट घ्या, ठीक आहे. एवढी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला कोणी देत नसतं. इथे आपल्याला तीन चार तीन चार नंबर दिले, जसे की ठाण्याला डायरेक्टली इथे चार पाच नंबर दिले, ठीक आहे. कारण ठाण्याला खूप सारे विद्यार्थी, नागपूरला पण जास्त विद्यार्थी, परंतु एकच हेल्पलाईन नंबर दिलाय. परंतु काय प्रॉब्लेम नाही, पहिल्यांदा कॉल केला तर काही जर एखादा नंबर बिझी असेल तर लागू शकत नाही, तुम्ही पुन्हा ट्राय करा, दोन चार वेळेस ट्राय करा, एक दोन तास ट्राय करा, कारण आपल्याला गरज असते तर आपण तेवढ्या वेळेस ट्राय केलं तरी काही हरकत नाही, ठीक आहे. दोन्हीकडे ट्राय करून बघा. तुमचे जे पण प्रश्न असतील ना ते तुम्ही डायरेक्टली इथे हेल्पलाईन नंबरवरती विचारू शकता. हे सर्व विभागांसाठी महत्त्वाचं असणार आहे, त्यासाठी मी प-, सर्वप्रथम सांगत असतो आपला व्हिडिओ सर्व महत्त्वाचा असतो, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता तुम्हाला इथेच नाही, आता तुमची जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुम्हाला जर अपात्र केलं तर का केलं ते त्याविषयी काय माहिती विचारायची असेल, तुम्ही न अपात्र नसेल तर तुमच्या लिस्टमध्ये नाव का नाहीये त्याच्याविषयी तुम्ही काही मदत मागू शकता, ठीक आहे. म्हणजे तुमचं सिलेक्शन होईपर्यंत, ज्यापर्यंत ज्यापर्यंत विद्यार्थ्यांची सिलेक्शन फायनल list येत नाही तोपर्यंत तुम्ही इथं जे पण प्रश्न असतील ते तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती विचारू शकता, ठीक आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, हे तुम्हाला समजून आलं. आणि बाकी जर म्हटलं तर नागपूरची नवीन list जारी झालेली आहे, ती तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता सांगितलं तुम्हाला. इथे थोडंसं खाली यायचंय आणि इथे तुम्हाला ही कालची list बघण्यासाठी भेटेल, ठीक आहे. तर बघा बाकी सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे, विद्यार्थ्यांनी कोणा कोणत्या टायमामध्ये जायचं आणि या सर्व list तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.